नमस्कार मैत्रिणींनो, आज सकाळपासूनचे जे काही पेशंट होते ते थोडेसे मासिक पाळीशी रिलेटेडच पेशंट्स होते. त्या संदर्भात अवेअरनेस म्हणून तुमच्याशी काही गोष्टी शेअर कराव्या म्हणून मग हा व्हिडिओ बनवत आहे खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मासिक पाळी म्हटलं की बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे त्रास बऱ्याच जणींना होतात. म्हणजे जेव्हापासून पाळी यायला लागते, म्हणजे आपल्याकडे जे काही आपण ट्रीटमेंट करतो की उशिरा यावे म्हणून सुद्धा आपण काही प्रयत्न करतो, सगळं काही आयुर्वेदिक, ॲलोपॅथी किंवा केमिकल्सयुक्त असं काही नाही. जी काही जीवनशैली आहे, डाएट आहे, याच्याशी रिलेटेडच आपण पेशंटला गाईड करतो आणि त्या पद्धतीने आपण ती मासिक पाळीसुद्धा, म्हणजे जेणेकरून की आजकाल जी काही लवकर यायला लागली आहे पाळी, ती कशी उशिरा येईल याचा आपण विचार करतो. त्यानंतर जो पुढचा भाग असतो की मासिक पाळी आल्यानंतरपासून ते मेनॉपॉज होईपर्यंत, म्हणजे मासिक पाळी जाईपर्यंत ह्या एवढ्या मोठ्या पिरियडमध्ये स्त्रियांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. म्हणजे मग त्या आई होणं असू देत, पहिल्यांदा पाळी आल्यानंतर होणारा त्रास असू देत, मग पाळी जाताना होणारा त्रास असू देत, नकळत राहिलेल्या काही प्रेग्नन्सी असू देत, मग ती प्रेग्नन्सी दूर करण्यासाठी किंवा जर ती नको असेल ती प्रेग्नन्सी तर त्याच्यासाठी करण्यात येणारे उपचार असू देत, या सगळ्यांमध्ये कुठेतरी हॉर्मोनल इम्बॅलेन्स, कुठेतरी जीवनशैलीमध्ये बिघाड, आहारामध्ये होत चाललेलं जे काही आहारामुळे जे काही दुष्परिणाम होतात शरीरावरती, चुकीच्या आहार पद्धतीमुळे, या सगळ्या गोष्टींमुळे त्या स्त्रीचं जे काही हॉर्मोनल इम्बॅलेन्स आहे हे बिघडत राहतं. आणि हे एकदा बिघडल्यानंतर ते आपण नीट करण्याच्या ऐवजी त्याच्यावरती त्या बिघडलेल्या अवस्थेमध्येच इतर सगळ्या गोष्टी सुरू राहतात. मग जर आपण आयुर्वेदशास्त्रामध्ये जर याच्यावरती इलाज करायचा असेल, ट्रीटमेंट करायची असेल, तर आपण त्याच्यावरती खोलावर जातो, मुळापासून त्याच्यावरती आपण ट्रीटमेंट करण्याचा पेशंटला सल्ला देतो की तुमची जीवनशैली काय आहे, तुमची आहार जी घेण्याची जी काही पद्धती आहे, तुम्ही कुठल्या पद्धतीचा आहार घेता. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे काही ट्रीटमेंट फक्त आयुर्वेदशास्त्रामध्ये असं नसतं की तुम्ही या या मासिक पाळीसाठीच्या गोळ्या घेतल्या आणि मग तुमची रेग्युलर झाली आणि मग ट्रीटमेंट संपली, असं इथे अजिबात नसतं. तर इथे तुम्हाला स्वतःच्या विकासासोबतच म्हणजे शरीर आणि मन ह्या दोघांचाही विचार करावा लागतो. जसं जसं तुमचं शारीरिक स्थैर्यता येते, शरीरावरती आपण ट्रीटमेंट करतो, त्या पद्धतीनंच मनावरती सुद्धा ट्रीटमेंट करतात. म्हणजे जे काही शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होतं त्याच्यामध्ये मनाच्या डिटॉक्सिफिकेशनचा भागसुद्धा खूप मोठा आहे. जसं जसं हे शोधन होत राहतं शरीराचं, त्याच पद्धतीने मनाचं जर शोधन केलं तर बरेचदा स्ट्रेस इंड्युस्ड जे काही हॉर्मोन्स असतात किंवा स्ट्रेस इंड्युस्ड जे काही डिसिजेस असतात ते कमी होताना दिसतात आणि पेशंटची मासिक पाळी व्यवस्थित यायला दिसते, म्हणजे रिझल्ट तिथे जास्त मिळतो.
एक सुरुवातीचा भाग झाला थोडाफार मेडिसिनचा. जेव्हा आपण मेडिसिन्सला लिमिटेशन्स येतात किंवा आपण फार काळ मेडिसिन्स देऊ शकत नाहीत, तिथे कुठंतरी तुम्हाला नव्हे त्याच्या आधीपासूनच तुम्हाला जीवनशैली, आहार आणि तुमच्या इतर ज्या काही गोष्टी तुम्हीच विचार करण्याची पद्धती ह्या सगळ्या तिघांमध्येही बदल करणं अपेक्षित असतं. म्हणजेच आयुर्वेद शास्त्राची जे आपण म्हणतो की हे विशिष्ट औषधी घ्या आणि तुमचं मासिक पाळी रेग्युलर होईल आणि तुम्हाला सगळं काही व्यवस्थित व्हायला लागेल, एवढंच लिमिटेड नसतं. अशा जर औषधींनी जर मासिक पाळी रेग्युलर झाली असती तर कित्येक जणींच्या अडचणी पुढे वाढल्याच नसत्या. ह्या अडचणी दूर करण्यासाठी सगळ्यात अगोदर तर कारण शोधावं लागतं. तुम्हाला मासिक पाळी कधी आलेली आहे, त्याच्यामध्ये बिघाड का झालेला आहे, तुमच्या किती क्युरेटिंग झालेले आहेत, तुमचे किती ॲबॉर्शन झालेले आहेत, तुम्हाला नैसर्गिकरित्या गर्भधारणा राहिल्यानंतर तुम्हाला काय काय अडचणींना सामोरे जावं लागलेलं आहे, तुम्हाला किती पांढऱ्या पाण्याचा त्रास होत आहे, तुमची नेमकी सध्याची तुमची जीवनशैली काय आहे, तुम्ही किती पद्धती, किती प्रमाणात, किती पद्धतीने, कशा पद्धतीने स्ट्रेस घेता, या स्ट्रेसमुळे काही विशिष्ट तुमच्या शरीरावर परिणाम होताना दिसून येतोय का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आयुर्वेदिक ट्रीटमेंट दिल्या जाते. म्हणून आवर्जून पुन्हा एकदा सांगते की आयुर्वेद शास्त्रामध्ये जेव्हा स्त्रियांच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरती किंवा मासिक पाळीवरती जेव्हा आपण ट्रीटमेंट करतो तेव्हा ते फक्त एवढं लिमिटेड नसतं की एवढ्या गोळ्या घ्या आणि ती नॉर्मल होईल. त्याचा खोल विचार करून त्या स्त्रीचा सर्वांगीण सर्व दृष्टिकोनातून विचार करून ट्रीटमेंट दिल्या जाते. ही ट्रीटमेंट देत असताना सुद्धा नेमकं जेव्हा पाळी येते तेव्हा ती मॉनिटर करणं, किती दिवसाला येते, कशा पद्धतीने येते. काही काही स्त्रियांमध्ये 20-21 दिवसाला पाळी येणं नॉर्मल असतं, तर काही काही स्त्रियांमध्ये 45 दिवसांपर्यंतचं सायकल असतं. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून पुढच्या सगळ्या स्टेप्स ठरवल्या जातात ट्रीटमेंटच्या. याच्यामध्ये ज्या पद्धतीनं सुरुवातीला आपण म्हणतो की शमन चिकित्सा म्हणजे औषधी उपचाराद्वारे हे मासिक पाळीचे आजार दूर केले जातात, याचाच पुढचा भाग असतो तो म्हणजे शोधनाद्वारे अर्थात पंचकर्माद्वारे. मग पंचकर्म म्हटल्यानंतर सुद्धा बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की पंचकर्मामध्ये प्रत्येक वेळेस उलटी करावीच लागते का, तर असं अजिबात नाही. पंचकर्मसुद्धा तुमच्या मानसिकतेवर अवलंबून असतं, तुम्हाला त्याचं किती नॉलेज आहे त्याच्यावरती अवलंबून असतं. तुमची इच्छा नसताना आम्ही बळजबरी कुठल्याही पद्धतीचं पंचकर्म तुमच्यावर करत नाही, कारण तुम्हाला जेव्हा त्या गोष्टीचं ज्ञान होईल, त्या अवगत होतील, तेव्हा कुठं तुम्ही त्या ट्रीटमेंटला रिस्पॉन्स द्याल. ते ट्रीटमेंट काय आहे तुम्हाला हे कळल्यानंतर ती ट्रीटमेंट सुफल आणि संपूर्ण होईल आणि त्याचं फळ जास्त चांगलं मिळेल, म्हणजे रिझल्ट जास्त चांगले मिळतील. जर तुम्हाला त्या ट्रीटमेंटबद्दल विशेष अशी जाणकारी नसेल, माहिती नसेल, तर त्या शोधनाचा देखील तुमच्या शरीरावर फारसा फरक होताना दिसून येत नाही. म्हणून माझ्याकडे जे काही पेशंट येतात त्यांना आपण आवर्जून अगोदर तर पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन देतो की तुमच्या शरीरावरती हे हे आम्ही करणार आहोत आणि तुम्हाला असा असा रिझल्ट येणार आहे, ज्याला आपण पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणतो. किंवा मेडिसिन्स देताना पण आपण विशिष्ट सांगतो की ही गोळी तुम्हाला असं असं कार्य करणार आहे, भलेही ती आमच्या भाषेमध्ये वेगळं कार्य करू देत किंवा आमच्या शास्त्रानुसार तिचं कार्य वेगळं असू देत. ह्या गोष्टी पेशंटला सांगितल्यानंतर पेशंटमध्ये ती पॉझिटिव्हिटी दिसायला लागते आणि पेशंटला बरोबर पेशंट सांगतो की मला हे हे त्रास होते आणि हे बरोबर कमी झाले.
शेवटी तुम्ही किती फॉलो करता आयुर्वेदाला, तुम्ही किती विश्वास ठेवता यावरती रिझल्ट खूप अवलंबून असतात. विश्वास ठेवला तर महिन्याभरात सुद्धा क्रिटिकल केस हँडल होताना आम्ही पाहिलेच आहेत, पण विश्वास नसेल तर वर्षानुवर्षे ट्रीटमेंट घेऊनसुद्धा रिझल्ट येत नाही असंही आम्ही बघतो. या दोन्ही गोष्टी बघताना पेशंटच्या मनाची स्थिरता, पेशंटला त्याच्या आजाराबद्दलचे सखोल ज्ञान होणे गरजेचे आहे आणि हे ज्ञान योग्य रीतीने होणं गरजेचं आहे. कारण आजकाल जे काही यूट्यूबवर किंवा वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांथ्रू तुम्हाला जे काही मिळतं ते प्रत्येकच वेळेस योग्य असं मिळेलच असं नाही किंवा तर्कशुद्ध मिळेलच असं नाही. कारण जे काही चुकीचं ज्ञान सध्या सगळीकडे पसरत आहे त्याच्यामुळे गैरसमज जास्त वाढल्या जातात आजारांबद्दल. हे गैरसमज अतिप्रमाणात वाढल्यामुळे ट्रीटमेंटही चुकीच्या दिशेने जाते बरेचदा. त्याच्यामुळे तुमच्या जवळच्या डॉक्टरांना तुमच्या आजाराबद्दल व्यवस्थित सविस्तर माहिती आधी जाणून घ्या. जेवढं शक्य होईल तेवढं जीवनपद्धती, आहार, तुमची विचारपद्धती यानुसार ट्रीटमेंट करा, यानुसार निरोगी राहा, हेल्दी राहा आणि जिथे गरज असेल तिथे औषधींची चिकित्सा, जिथे गरज असेल तिथे शोधनाची चिकित्सा नक्की करा आणि निरोगी राहा. मैत्रिणींनो, तुमचं जीवन किंवा तुमचं निरोगी राहणं फक्त तुमच्या हातात आहे. इतर कोणाचाही त्याच्यावरती अधिकार नाही किंवा इतर कोणी ते करू शकत नाहीत. जेव्हा तुम्हाला वाटेल तुम्हाला निरोगी राहायचं आहे त्याच्यानंतर तुमचा जीवनाचा खरा प्रवास सुरू होतो, कारण तुम्हाला तुमच्या स्वतःच्या भवितव्यासाठी निरोगी राहायचं आहे. जर तुम्ही निरोगी राहाल तर घर पुढे जाईल, घरामध्ये इतर लोकांची सोय होईल, घरामध्ये जे काही इतर लोकांना तुम्ही जे मॅनेज करू शकता ते हसत खेळतरित्या तुम्हाला मॅनेज करता येईल आणि तुमच्या घरामध्ये कमीत कमी आजार डोकावून पाहतील. तेव्हा आयुर्वेदाचा स्वीकार करा, आनंदी राहा, निरोगी राहा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.